सलार या मूवीचा सेकंड ट्रेलर जे आहे चित्रपटाच्या या मूवीच्या 3 दिवसाच्या रिलीज अगोदर जे आहे रिलीज करण्यात आलेला आहे. यापूर्वी एक ट्रेलर जे आहे ते रिलीज करण्यात आला होता, परंतु आता 22 डिसेंबरला हा मूवी येत आहे आणि जवळपास आता फक्त 3 दिवस चित्रपटाच्या रिलीजसाठी बाकी आहेत. प्रेक्षक अगोदरच खूप जास्त एक्सायटेड या मूवीबद्दल आहेत, कारण की बुक माय शोवरती 1 मिलियनपेक्षाही जास्त इंटरेस्ट सध्या या मूवीवरती आहे. खरं जर पाहायला गेलं तर हा मूवी जो आहे याच्या हाईप जर पाहायला गेलं तर नेक्स्ट लेवलवरती आहे, कारण की अगोदरच प्रशांत नील यांचं डायरेक्शन आणि त्यासोबतच डार्लिंग प्रभास या दोघांचं एक कॉम्बिनेशन या मूवीमध्ये आपण बघणार आहोत. आता सर्वांना हे तर सांगितलं होतं त्यांनी की हा मूवी कशाही प्रकारे KGFशी एक पाहायला गेलं तर लिंक नाही, तरीही प्रेक्षक जे आहेत खूप एक्सायटेड या मूवीबद्दल आहेत. आणि ते अगोदरच म्हणले होते की दोन मित्राविषयी ही गोष्ट असणार आहे की दोन मित्र कशा प्रकारे लढतात व त्यानंतर कशा प्रकारे त्या दोघांमध्ये शेवटीला भांडण होते, हे त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं. परंतु हीच कन्फर्म कथा असेल का नाही खूप जणांना शंका देखील होती. तर पहिलं ट्रेलर आल्यानंतर एकदम मास ॲक्शन गिक्शन आपल्याला पाहावयास भेटलं आणि आता दुसरं ट्रेलर जेव्हा रिलीज झालं आहे त्यामध्ये तर आपल्याला डायलॉग कमी आणि ॲक्शन सिक्वेन्सेस जास्त दिसत आहेत. जाळपोळ, मारामारी इतकं जास्त असं दाखवत आहे की एका बाजूला प्रभास आणि दुसऱ्या बाजूला त्यांचा मित्र, हे दोघं जे आहेत कशा प्रकारे एकमेकाच्या बाजूला उभे आहेत आणि कशा प्रकारे प्रभास जो आहे त्याच्या मित्राला मदत करतो. आणि शेवटीला एक मेन डायलॉग त्यांनी सोडला तो म्हणजे हे की त्यावरतून आपल्याला कन्फर्म होऊन गेलं की शेवटीला या दोघांमध्ये जे आहे ते भांडण होणार आहे म्हणून. म्हणजे की आपल्याला क्लायमॅक्स देखील समजला आणि सुरुवात तर माहीतच आहे की आपल्याला दोन मित्राविषयी दाखवणार आहेत. म्हणजे आपल्याला चित्रपटाची स्टोरी लाईन त्यांनी एकदा संपूर्ण दाखवून दिलेली आहे की क्लायमॅक्स काय असणार आहे व काय नाही. तर ओव्हरऑल त्यांनी एवढं तरी नव्हतं करायला पाहिजे, पण ट्रेलर खूपच भारी आहे, मला तरी आवडलं. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.